नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. कोल्हापुरातून एक दिलासादायक बातमी. शाहू महाराज जयंतीनिमित्त कोल्हापुरात झालेल्या करा ओके भीम गीत गायन स्पर्धेला मिळाला प्रचंड प्रतिसाद. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी कोल्हापूर यांच्या वतीने करा ओके भीम गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. लहानग्यांपासून प्रौढांपर्यंत अनेक स्पर्धकांनी यात भाग घेतला आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार गीतांच्या माध्यमातून सादर करत उपस्थितांची मने जिंकली. स्पर्धेतील विशेष आकर्षण म्हणजे मुलींना प्रथम गाण्याची संधी देण्यात आली आणि या उपक्रमाला प्रचंड उत्साहाने प्रतिसाद मिळाला. स्पर्धेसाठी रुपये शंभर रुपयेची नाममात्र प्रवेश फी ठेवण्यात आली होती आणि विजेत्यांना देण्यात आली आकर्षक बक्षिसे, सन्मानचिन्हे आणि प्रमाणपत्रे. कार्यक्रमाचे आयोजन माधुरी जाधव यांनी नियोजनबद्धरित्या केले. प्रमुख मार्गदर्शन म्हणून उपस्थित होते डॉक्टर सुरेश माने, सुकुमार कोल्हटकर, त्र्यंबक दातार उर्फ नाना, डॉक्टर भानुदास भोसले, प्राध्यापक सुकुमार कांबळे, प्रबुद्ध साठे, गोकुळ कांबळे, सुमन पवार, बाबासो सुवासे, नंदकुमार कोल्हापुरे, बाबासो कांबळे, प्राध्यापक रामदास झेंडे, हनुमंत पाटील, Deshmukh sir, advocate Deshmukh, Vijay Bhosale, advocate Shekhar Sawant, अभिनेते सचिन जाधव, रजनीकांत चोगले, ज्येष्ठ साहित्यिक अशोक रास्ते, सातापा हेडके, रामचंद्र कांबळे, मच्छिंद्र कांबळे आणि अभिनेता डॉक्टर अशोक सूर्यवंशी. या स्पर्धेद्वारे शाहू, फुले, आंबेडकर विचारांचे प्रभावी जनजागरण करण्यात आले आणि नव्या पिढीत सामाजिक भान जागवण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न झाला. सामाजिक परिवर्तनासाठी अशा उपक्रमांना INDIAN POLICE MITRA BHARAT न्यूजचा सलाम. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.